सांगलीतील संतोष कदम खुनातील फरारी पाचवा संशयित ताब्यात, सांगली बसस्थानक परिसरात केली अटक, दुचाकी जप्त. सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष कदम यांचा कुरुंदवाड येथील नांदणी रस्त्यावर झालेल्या खुनातील फरारी पाचवा संशयित शाहरुख शेख, वय अठ्ठावीस, राहणार सांगली याला उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगली बसस्थानक परिसरातून अटक केली. यातील मुख्य संशयित आरोपी सिद्धार्थ चिपरीकर याला बारा जून रोजी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कागल महामार्गावर अटक केली होती. दरम्यान शेख हा सिद्धार्थ चिपरीकरांच्या दुकानातील कामगाराची दुचाकी घेऊन फरार झाला होता. तो कर्नाटक राज्यातील विजापूर येथे वास्तव्यास होता अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. तो सांगली येथे दुचाकीवरून बसस्थानक परिसरात आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून त्याला जेरबंद केले. त्याच्या ताब्यातील दुचाकीही पोलिसांनी जप्त केली. या खून प्रकरणी संशयित नितेश वरळे, सूरज जाधव, तुषार भिसे या तिघांना खुनाच्या दुसऱ्याच दिवशी अटक केली आहे. ते न्यायालयीन कोठडीत आहे.